Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील कुरण या ठिकाणी गावठी पिस्टल बाळगणाऱ्या एकास पुणे ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. रोहित सहादू बटणपुरे, वय वर्षे 19, राहणार बदलापूर, उदगीर, जिल्हा लातूर असं गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेल्या इसमाचं नाव आहे. पुणे जिल्ह्यामध्ये वाढती गुन्हेगारी आणि त्यामधून बेकायदेशीररित्या पिस्टलचा वापर करून अशा इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिल्या होत्या. आज पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे जुन्नर पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना कुरण फाटा येथे एक इसम येणार असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्टल आहे अशी माहिती पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे आणि पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सदर ठिकाणी सापळा लावून संशयित रोहित याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसे मिळून आले. हे जप्त करण्यात येऊन पुढील तपासकामी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, उत्तम तापकीर, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले यांनी केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.